सर्व सेवक सेविका व बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार. सेवक मित्रांनो, जीवनात थोडं वाला फॉर्म्युला नेहमीच लक्षात ठेवा. फक्त थोडं अजून बाकी आहे, फक्त थोडं अजून बाकी आहे, ध्येय जवळच आहे. या फॉर्म्युल्याने तुम्ही हजारो किलोमीटर लांबीचा रस्ता देखील पार करू शकता. कदाचित या कथेतून तुम्हाला समजेल. एका राजाचा दरबार भरला होता. दरबारात एक वेश्या मुजरा करत होती. राजाने आपल्या गुरुला काही धन दिले, जेणेकरून गुरु प्रसन्न होऊन नर्तकीला दान देऊ शकतील. सर्वांना खूप आनंद येत होता, कारण मुजरा खूप चांगला होता. रात्र गेली, सकाळ होणार होती. तबला वाजवणारा झोपेमुळे डोळे मिटमिट करत होता. तेव्हा नर्तकी म्हणाली, बहु बीती थोडी रही, पल पल गही बिहाई, एक पलक के कारणे ना कलंक लग जाई. दोहा ऐकताच गुरुने सर्व धन नर्तकीला दिले. तबला वाजवणाऱ्याने पुन्हा चांगला तबला वाजवायला सुरुवात केली. नर्तकीने पुन्हा तोच दोहा दोहरावला. यावेळी राजकुमारीने आपल्या सोन्याचा हार नर्तकीला दिला. नर्तकीने पुन्हा तोच दोहा दोहरावला. यावेळी राजकुमाराने आपल्या सोन्याचा मुकुट नर्तकीला दिला. नर्तकीने पुन्हा तोच दोहा दोहरावला. आता मात्र राजा क्रोधित झाला आणि बोलला की, बस कर वेश्या, तुम्ही एका दोहाने सर्वांना लुटले. तेव्हाच गुरुच्या डोळ्यात पाणी आले आणि गुरु राजाला म्हणू लागले की, हे राजन, हिने साधा दोहा म्हटलेला नाही, आता ही माझी गुरु झाली आहे. हिने मला माझी चूक लक्षात आणून दिली आहे. मी आयुष्यभर तपस्या करीत राहिलो आणि आता मुजरा बघत आहो. मी निघालो तपस्येसाठी. राजकुमारीने म्हटले की, पिताजी, तुम्ही माझे लग्न करत नव्हता. मी एका नोकरासोबत पळून जाणार होती. आता नर्तकीने माझे डोळे उघडले आहेत. काही काळानंतर मला पश्चाताप होईल. आपल्या कुळाला का कलंकित करतेस? तेव्हा राजाचा मुलगा बोलला, पिताजी, तुम्ही माझ्या राज्याभिषेक करत नव्हता. मी तुमच्या हत्येची योजना बनवली होती. पण या नर्तकीने मला याची जाणीव करून दिली की काही काळानंतर राज्याभिषेक माझाच होणार आहे. मी स्वतःच्या वडिलांची हत्या का करू?
हे सर्व ऐकून वेश्या म्हणू लागली, हा दोहा ऐकून सर्वच बदलले, पण आजपर्यंत मी बदललेली नाही. मी आजपासून चांगुलपणाची वाट धरणार आहे. राजाने हे सर्व ऐकून आपल्या मुलाचा राज्याभिषेक गुरुसमोर लगेच करून दिला. राजकुमारीसाठी योग्य वर निवडून तिचे लग्न लावून दिले. अशा प्रकारे या दोहाने सर्वांनाच बदलले. मी या दोहाचा अर्थ समजावून सांगतो. बघ, राहिली थोडी रात्र, सनोसनी वेळ जात आहे. एका पापणी मिटल्यामुळे कलंकित होऊ नका. बहु बीती थोडी रही, पल पल गई बिहाई. एक पलक के कारणे ना कलंक लग जाई. तबला वाजवणारा रात्री पापण्या मिटू लागला, तेव्हा नर्तकी त्याला सावध करण्यासाठी हा दोहा बोलते की खूप वेळ निघून गेली आहे, फक्त थोडाच वेळ बाकी आहे. या थोडा वेळातही सनोसनी वेळ जात आहे. शेवटच्या क्षणी सावध राहिले नाही तर एका पापणी मिटल्यामुळे कलंक लागेल. या दोह्यामुळे किती जण बदलले. कधी तुमच्यावरही असा प्रसंग येईल की ध्येय साध्य करण्याच्या मार्गात अडचणीमुळे तुम्हाला हे ध्येय सोडून द्यायचे वाटत असेल, तेव्हा ही कथा वाचा आणि समजा की एवढा मार्ग पार झाला आहे, राहिलेला रस्तासुद्धा नक्कीच पार होईल. सर्वांना नमस्कार.